माशाचं कालवण करण्याची एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे, तुम्ही जरूर करा आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात रावस मासे. आणि बघा किती सुंदर असं आपलं मासे झालेले आहेत, दिसू बघायलाच एवढे सुंदर दिसतात तर खायला किती छान लागत असतील. बघू शकता तुम्ही. आता हे मासे मी कशा पद्धतीमध्ये बनवले, चला तर मग आता आपण पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण करणार आहोत रावस आणि सुरमई माशाचं कालवण. तर त्यासाठी इथे पातेलं घेतलेले आहे आणि ते चांगलं तापल्यानंतर दोन चमचे तेल इथे घातलेलं आहे. तर आपण पहिले लसणाची फोडणी देऊया. कधी पण मासे करायचे असले ना की लसूण घालायचा जास्त, म्हणजे त्याचा उग्रवास येत नाही आणि लसणाची चांगली फोडणी बसते आणि लसणावरती मासे छान लागतात. पण इथे थोडासा एक छोटा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो चांगला आता परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून झाला की मग इथे बघा अर्धा चमचा असं मी आलं आणि लसूणाची पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, तिचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता आपण यामध्ये ना सुके मसाले घालूया. तर कलरसाठी बघा इथे मी अर्धा चमचा लाल काश्मीरी तिखट घेतलेला आहे आणि इथे हा अर्धा आणि आणखी अर्धा असा एक चमचा इथे मी लाल आपलं घरगुती तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला. आता हे मसाले ना तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले तेलात याच्यासाठी आधी घालायचे की कलर छान येतो आपल्या, म्हणजे आपल्या भाजीला रंग छान येतो. आता इथे आपण थोडंसं मसाले जळू नये म्हणून पाव ग्लास पाणी घालते. तेलात मसाले घातले ना की कलर एकदम छान येतो. ते मसाल्यांनी किती छान असं तेल सोडलेलं आहे, आपले मसाले पण चांगले झालेले आहेत. आता आपण यामध्ये वाटण घालतोय कांदा खोबऱ्याचं. हे आता आपण यामध्ये ना कांदा खोबऱ्याचं वाटण घालतोय. कांदा, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक असं सगळं घेतलेलं आहे या वाटणामध्ये. आता हे वाटण तेलामध्ये चांगलं असं आपण ना परतून घेऊया. दोन मिनिट मसाले शिजून घेऊया. हे बघा, बघू शकता इथे मसाले आपले चांगले शिजले आणि तेल पण बघा कसं मसाल्यांनी सोडलेलं आहे, किती सुंदर अशी तरी आली. मसाले ना कधी पण पहिले चांगले ना शिजून द्यायचे तेलामध्ये. मसाले चांगले शिजले म्हणजे कसं आपली भाजीची चव पण छान येते आणि रुचकर चवदार लागते. बघू शकता तुम्ही मसाल्यांचं ना असं छान असं सुगंध सुटलेलं आहे बघा. इथे आपले मसाले चांगले शिजलेले आहेत, तर आपण इथे ना रावस मासे असे सोडायचे. हे बघा छोटे आहेत पण चवीला छान लागतात, छोटे मासे चवीला छान लागतात. हे बघा रावस आणि सुरमई, सुरमई आहे, सुरमईचं डोकं आणि शेपूट असं आपण आज मिक्स कालवण करणार आहोत, मिक्स माशाचं. मासे कशी तुटण्याची शक्यता असते ना, म्हणून हलक्या हाताने असे ना मासे आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. अलगद करायचं, नाहीतर मग कसं ते लगेच तुटल्या जातात.
मासे शिजायला वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटांमध्ये मासे शिजून निघतात. हे बघा, आता आपण यामध्ये पाणी घालूया. आता पाणी ना तुम्हाला कालवणाला रस्सा किती पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही इथे पाणी घाला. आता मी इथे अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. म्हणजे आपण कसं किती मासे आहेत, आपलं वाटण किती प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये आपण पाणी घालायचं आणि आपल्याला रस्सा किती पाहिजे त्या अंदाजाने. हे बघा, मला असं वाटतं इथे अजून ना थोडं पाण्याची गरज आहे, कारण एकदम मसालेदार घट्ट पण कालवण चांगलं लागत नाही ना, थोडं असं रस्सेदार असलं तर चांगलं लागतं. हे बघा, थोडा रस्सा एकदम घट्ट वाटतो ना, कारण अजून पाच मिनिट आपल्याला मासे शिजून घ्यायचे आहेत. तर मला असं वाटतं अजून अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालावं. हे बघा, इथे मी अर्धा ग्लास आणखी पाणी घालते. चवीप्रमाणे मीठ. हे बघा, इथे एक सपाट चमचा असं मीठ घेतलेलं आहे. वरून थोडी कोथिंबीर. मी इथे कोकम घेतलेले आहेत चार पाच. कालवणामध्ये तुम्हाला कोकम आवडत असेल तर तुम्ही कोकम घाला, चिंचेचा कोळ आवडत असेल तर चिंचेचा कोळ घाला, त्यानंतर कोकम आगळ मिळतं ते घालू शकता. मी इथे कोकम घेतलेले आहेत. पाच मिनिट ना आपण मीडियम गॅसवर उकळी काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे आपलं कालवण तयार आहे. कलर पण किती सुंदर आले बघा, बघूनच खावंसं वाटतं ना. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी तरी पण आलेली आहे नाही का, आणि सुगंध तर एवढा सुंदर सुटलेला आहे ना की खूपच छान. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे मासे करण्याची, तुम्ही नक्की करून बघा. किती सुंदर असं बघा आपलं कालवण झालेलं आहे माशांचं. इथे बघा चपाती, गरम गरम चपाती, वाफाळलेला भात आणि छान असं इथे सॅलड. कशी वाटली रेसिपी करण्याची पद्धती नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.